ये. अरे सुन बरोबर जेवाय बसले, हवा आहे तुझ्या का सून? तुझ्यामुळे सुनाची हवा आहे,
हा हा, मग काय, मी चला म्हणून
आहे का नाही? हा, कसं आहे, माझ्या पोरीला माझी माया आहे शेवटी. या माकड मल्लीला नुसतं खायला सांग इकडे आहे का नाही?
गिळायचं काम करणार आहे.
काय
गिळायचं काम करणार.
काय
काय नाही.
अरे खाऊ दे की बाबा आता तर तिला लेकराला,
काय काय म्हणली?
लेकराला खाऊ दे की आता तर.
काय म्हणली?
काय काय म्हणली
काय काय म्हणली?
तोंडीच का
काय म्हणली? नमस्कार मित्रांनो, Vinayakdadabhanvase या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो इकडे आहे, कुठं आलोय आपण? जेवायला आलोय ना? तर मित्रांनो आता आलोय आपण आज मुन्ना हॉटेलमध्ये जेवायला आणि सहकुटुंब सहपरिवार सकट आलोय. मम्मी वगैरे आहे. मम्मी काय म्हणते?
काय म्हणतो बोल.
अगं लोक लय जर कमेंट करते ती काय म्हणते ती माहिती आहे का? मम्मीला पण घेऊन या कधीतरी जेवायला, पण मम्मीनेच मला घेऊन आली.
मग काय करायचं?
तर काय विषय नाही मित्रांनो, आज आम्ही जेवायला आलो मस्तपैकी सगळी फॅमिली. बघू शकताय कोण कोण आलाय. औदुंबर भाऊ पण आहे, तर माझा मेहुणा आहे पलीकडचा दाढीवाला. तर त्याचं लग्न करायचं आहे असेल तर एखादी पोरगी बघा, रील स्टारच बघा, काय विषय नाही. तुझ्या भावाला उरकून टाकायचं ना? हा नक्की हो.
होय, नक्की.
पोरगी एखादी असली तर बघा टेंभुर्णीला नक्की बघा. भाऊ आहे का एखादी बघण्यात? बघण्यात आहे का एखादी पोरगी देण्यासाठी?
काय आहे की आपल्याकडे आहे.
कसली पाहिजे? ए कशी पाहिजे तुला पोरगी सांग, तुझी चॉईस सांग. चॉईस नको आई, तुझं काय म्हणणं आहे आता?
बोल की
पाच आहे तुझं
मग माझं भाच्याच लग्न जमवायचंय ना, बघायची.
बघायची ना पोरगी? कसली बघायची? नकटी वक्ती कसली?
सुंदर छान देखणी.
आणि तिनं बघून ठेवली आहे विचार आधी.
नाही नाही असं काय करणार नाही.
दादा माझ्या हिच्यासारखी नकटी वक्ती बघून देशील त्याला.
ती काय तुझ्यासारखं आहे माहिती,
हा, माझी चॉईस खराब आहे म्हणायची तुला.
ऐका की,
तसं नाही रे.
हा
माझ्यासारखं नाक आहे का तुम्हाला? ती बघा आधी.
कुणासारखं
माझ्यासारखं.
बघ, नाकच नाक आक नाक माझं असलं डेंजर आहे, लय डेंजर नाक आहे.
हा, दोन टेम्पो जाते बघ.
मित्रांनो माझ्या नाकात दोन टेम्पो जातील होते. यायला काय आमचा गोल्या काय रे, तू असं काय करायला लागला? काय पाहिजे?
ते मेनू वाचतोय काय काय खायचं.
मॅनो नाही म्हणायचं, काय म्हणायचं?
Menu menu मला येत नाही बाबा.
menu, menu card. हो काय म्हणते ती?
मेनू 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 मेनू
मॅनो. अगं किती गोंडस असते बाई. बघा भाऊ कसं गोंडस हसायला लागले. तर
मेनू आण.
पूजा काय मागवायचं तुला सांग?
बरं ह्याला काय म्हणायचं शिकव मला आधी.
तुम्ही काय मागवा?
Menu card.
Menu काय हा काय करायचं, तुम्ही काय खाचाल ती.
बरं ऐक की, तुला काय मागवायचं? तुला काय खायचं सांग की, काय मागू?
तुम्ही काय मागवा?
बिर्याणी खायचंय का काय खायचंय?
नाही नाही, बिर्याणी बिर्याणी नको मला.
हा मग हा बघ बघ काय मागवायचं. हो काय वाचलं तुम्ही? परी तुला काय मागवायचं खायला? काय पाहिजे? काय पाहिजे? वाच.
हा.
बाबा, मला हे खायचंय पिझ्झा.
ही पिझ्झा नाही, पापड आहे ती, पापड आहे.
ए विनू, थाळी नसती का?
हा आहे की थाळी, मग थाळीच घेऊ की.
थाळी थाळी मग थाळीच घे सगळ्यांना.
ए मटन नाही, चिकन नाही तर चिकन थाळी मागवायची, मटन थाळी.
चिकन
हा
चिकन थाळी मागू की.
चिकन थाळी. ओ
चिकन
काय मागवायची म्हणते बरे
पाहिजे.
हे? बरं काय नाव आहे त्याचं? नाव काय आहे परे? काय नाव आहे त्याचं?
आयुष्याला विचार की लेकराला, तुला काय खायचं बाबा?
आयुष्य काय मागवायचं तुला खायला?
नाव वाचून सांगायचं, चित्र बघून सांगायचं नाही.
आज ऑर्डर करशील का नाही?
बघा की मटन थाली मागवायची का चिकन थाली?
कर की.
हा
मटन का चिकन?
चिकन थाळी मागवून मटन थाळी असते मग मग काय नाही.
नाही, मटन चांगलं असते, मटन चांगलं असतं. तर मित्रांनो आम्ही ऑर्डर देणार आहे मटन थाळी. मच्छी थाळी असेल तर माझ्यासाठी मच्छी थाळी मागवणार आहे.
नाही, मला पण मच्छी थाळी,
जर मच्छी थाळी असेल तर तुला कोणतीही मच्छीच का?
मच्छी थाळी.
मला ही पाहिजे.
बरं चालेल. तुला काय मच्छी काय पाहिजे?
मच्छी.
मच्छी थाळी, चिलाप थाळी.
थाळी
तर मित्रांनो चिलाप थाळी आहे, चिलाप थाळीची ऑर्डर देऊया. हो तुम्हाला काय ऑर्डर द्यायची, मच्छी का काय बी मागवा, माझं काय भाऊला काय पण चालतंय. बरं बघूया काय होतंय काय नाही, मागूया आपण.
मरळ
व्हिडिओ काय जरा प्रॉब्लेम असू दे. आयशू ए आपलं बाळा काय पाहिजे तुला? तुला काय मागवायचं? ऑर्डर काय देशील?
पडलं.
लागलं का?
नाही नाही.
नाही लागलं, ती स्टील बॉडी आहे त्याची आहे ना ग.
अहो जरा जरा शांत बसायला लावा की हो.
पिनू चिलाप थाळी ते नाही
तू बसती शांत.
मी शांत बसली.
एवढे भाऊ काय काय मच्छी आहे का? तर मित्रांनो मच्छी पण आहे. कसले आहे मग चांगले खायला कुठले? मरळ. तुला कुठले मागवायचे? तर तुम्हाला मच्छी खायची आहे काय? तुम्हाला मच्छी मच्छी खाणार आहे सांगा, मटण खाणार आहे मच्छी खाणार आहे सांगा लवकर. तुम्ही हा तुम्हाला 2 मटण थाळ्या, तुला मच्छी 4 मच्छी थाळ्या.
पप्पा,
अभि
हा चांगली लागेल ते.
पप्पा, पप्पा,
रस्सा बिस्सा घेऊन घ्या ना, रस्सा. मित्रांनो आपल्याला रस्साशिवाय मेळ खात नाही. मग काय बरं 1 2 3, 1 चिकन थाळी, 3 2 मटन थाळी आणि 1 2 3 मच्छी थाळी.
मटन थाळी, चिकन थाळी.
पप्पा, मला हे खायचं.
हा थांबा जरा, पोरांना पण सांगायचं स्नॅक मध्ये. ए काय सांगायचं सांग पोरांना.
मला चिकन, चिकन.
मछली पण.
आम्हाला हे स्ट्रॉबेरीचं.
ते नाही इथं मिळत रे, तसलं लिहिलेलं असतं ते दुपारचं मिळतं, दुपारचं. लेग पीस मागू दे का परे? तुला लेग पीस मागू दे चिकन मच्छी. बरं चला मित्रांनो सगळ्यांना मच्छी मागू. तर सगळ्यांनाच मच्छी मागवली, काय विषय नाही. तर आता बघूया मच्छी आल्यानंतर काय जेवण येतं काय नाही, बघूया. व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आपण आलेलो आहे मुन्ना हॉटेल. भाऊंच्यात क्वालिटी कशी आहे आपण क्वालिटी चेक करून तुम्हाला सांगतो.
तर मित्रांनो, आता आमचं जेवण आलेलं आहे, तर तुम्हाला दाखवतो.
अहो, तुमचं नाही हो, आमचं आलंय.
अरे देवा, मला वाटलं आमचं जेवण आलंय.
कसं जर त्या बारीने तुमचं पहिल्यांदा येता म्हणून चिडवताना आता कसं वाटतंय?
बघा ही. खा टापरून.
खाणारच आहे हो का?
घेऊ नको, मी आहे तोपर्यंत. खा रसा रसा.
आलं तुमचं.
अंगाशी आलं का आमचं भाऊन? भाऊला काळजी आहे आमची, काय पण म्हणा. मित्रांनो, मच्छी आणली बघा. मी मच्छी मुन्ना स्पेशल मच्छी थाळी आहे बरं का, काय असेल ती बघा. आब्या, काय घेतलंय तो? भाऊन चिकन मागवलंय. आई, काय मागवले तो?
मच्छी.
मच्छी.
मच्छी. आणि तू?
मटण.
हा, मटन. रसा रसा खावा, सुका आमची आम्ही खातो, आपल्याला ह्यांना चावत नाही. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा सगळ्यात सगळ्यात आधी तर आपण राईस चेक करून बघू. एक नंबर. अरे, मला ही नाही ताट एक्शन चालतं. मित्रांनो, हा देतो देतो. आधी रस्ता बघूया जरा खाऊन थोडा. एक नंबर. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता जेवण करून घेतो. पूर्वीला राईस देतो. पूर्वी, राईस खा.
विनू, जेवण एकदम मस्तच आहे रे.
एक नंबर आहे ना जेवण?
हो.
आवडलं ना?
आवड.
काय काय दिसते, काय काय दिलंय?
ते मिठाचा मासा आहे, तिखटाचा मासा आहे, माशाची आमटी आहे, ते मिठाचा रस्सा, राईस, चपाती.
आणि कसं वाटलं जेवण, कसं वाटलं?
जेवायला लागले, छान लागला पहिला घास.
कसं वाटतं जेवण? तुमच्यात काय काय आहे थाळीमध्ये?
राईस आहे, मटण आहे, मिठाचा रस्सा आहे, हे अंडा आहे, अंड्याची भाजी आहे आणि रस्सा आणि भाकर.
हवा टापरून ना. ताई, जेवण कसं वाटलं?
छान.
मस्त आहे ना? हो भाऊ, कसा आहे मासा? एक नंबर. हा ना टापरून आता आम्ही पण आणतो टापरून. अबे, कसं आहे? एक नंबर आहे ना? दोन नंबर कुठला आहे?
मासा.
तर मित्रांनो, आता भूक लागली भरपूर, त्यामुळं नॉनस्टॉप आता जेवण करतो. पूर्वीला पण चारायचं आहे, गोल्याला पण चारायचं, गोल्यावरच बसलाय.
आयुष.
तर चला, आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या युट्यूब चॅनलला कोण नवीन असाल तर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओ नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत. अरे लागा, झालं का नाही?
अहो, तुम्ही एक बका बका करताय, आम्हाला खाऊ दे की सुनो.
अरे पण
काय म्हणते?
तुम्ही एक बका बका करताय आम्हाला.
त्या थाळीतनं संपणच आहे, एवढं आहे माहिती का?
तर मित्रांनो, एवढं खाते ते जनावरावर खाते, पण काय संप नाही ते आपलं.
पोट भरलं.
संपण आहे.
पोट भरलं पण थाळी काय संपणार.
नळी का नळी वड की.
मला नाही येत वडता.
बघू, वडून दाखव चल.
हो, येत नाही.
हे वड.
येत नाही.
काय सांगाही राव तिला.
तू नाही का ओढलं?
मला येत नाही तर त्यांना काय सांगू?
बघ, मी सांगतो, सिगरेट कशी ओढतो. तुला सिगरेट कशी ओढतो हे सांगेल.
अरे तुला अक्कल आहे का? तिला काय शिल्लक?
प्रॅक्टिस आहे.
तुला माहित नाही?
हा.
लग्ना अगोदर जोडीनं आम्ही सिगरेट ओढत होतो. खरं तर ह्याच्यामुळेच मला नाद वाईट लागलाय सिगरेटचा.
होय, चांगलं नाताला लागला म्हणा, वाईट नाद लागला. आओ.
त्याच्यासोबत लग्न केल्यापासून माझ्या आयुष्याचे वाटोळ झालंय, वाटोळ म्हणजे
चांगलं झालं, कल्याण झालं, सोन्यासारखं पिवळं झालं.
जगणं मुश्किल झालंय माझं जगणं. खरंच खोटं बिचारा कसा हो पटलं बघा.
म्हणून तर नीट राहत आहे.
लग्न होऊन कुणाचं चांगलं होत नाही, फक्त करावं लागतंय.
करावं लागतं नाही नाही तर परत ना प्रॉब्लेम येतोय.
लोक करतात म्हणून करायचं.
नाही, घरात मोलकरी नको का धुणं धुवायला, भांडे धुवायला, आयतं खाऊ घालायला?
हुशार आहे त्या राव, हे सांगायचीच गरज नाही.
धुणं धुवायला, भांडी घासायला, कपडे धुवायला बायको लागते म्हणून लग्न करायचं.
मशाज करायला डोक्याची. तशी हुशार आहे बरं का तू.
खाऊ लागा की अवसर नाही.
काय खावं लागा?
जेवण.